मी अबला नव्हे हीच खरी कहाणी, माझ्या वेदनांना मिळेल ओळख नवी. समाजाच्या अन्यायाशी उभी राहीन, मोकळ्या आकाशात पुन्हा उडीन, मोकळ्या आकाशात पुन्हा उडीन. रक्ताच्या थेंबा थेंबात पेटलेला ज्वालामुखी, मी लढेन मी जिंकेल अखेरपर्यंत देते साक्ष. रडून नाही थांबणार मी लढवय्या लढणार, माझ्या अस्तित्वाला मीच नव्याने घडवणार, माझ्या अस्तित्वाला मीच नव्याने घडवणार. आज नाही उद्या पण उजाडेल सकाळ, माझ्या संघर्षाच्या गाथेचा होईल जयघोष भला. मी अबला नव्हे आता वादळ बनेन, साऱ्या जगाला माझं अस्तित्व कळवेन, साऱ्या जगाला माझं अस्तित्व कळवेन.